ड्रोन हल्ले, तोफ हल्ले, गोळीबार, अनेक जण ठार, हे सगळं का तर एका हिंदू मंदिरासाठी. मी बोलतेय थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील युद्धाबद्दल. भारत आणि पाकिस्तानमध्ये काश्मीरला घेऊन जसं युद्ध आपण बघितलंय, तशीच परिस्थिती एका शिवमंदिरावरून थायलंड आणि कंबोडियामध्ये पाहायला मिळतीये. शिवमंदिरावरून हे दोन देश आपापसामध्ये इतके भिडलेत की आता या दोन देशांमध्ये युद्धाचा भडका उडालेला आपण बघितला. दोन्ही देशांकडून एकमेकांवर जोरदार हल्ले चढवले जात होते. यामध्ये अनेक जण मृत्युमुखी सुद्धा पडले, तर काही जण स्थलांतरित झाले. एका शिव मंदिरावरून हे दोन देश इतके का पेटलेत, या शिव मंदिरामागचा इतिहास काय, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. थायलंड आणि कंबोडिया 817 किलोमीटर लांब लँड बॉर्डर हे दोन देश शेअर करतात. दोन्ही देश अंदमान आणि निकोबार बेटांच्या जवळ असलेले देश आहेत. 24 जुलैपासून या दोन देशांमधल्या युद्धाचे तीव्र रूप आपल्याला बघायला मिळालं. थायलंड सेनेचं म्हणणं आहे की कंबोडियाच्या सैन्यानं त्यांच्यावर आधी हल्ला केला, तर कंबोडिया सुद्धा थायलंडवर हाच आरोप करतोय. रॉकेट आणि ड्रोनने हल्ले दोन्ही देशांकडून सुरू होते. दोन्ही देशांच्या सीमांवर हे हल्ले सुरू होते. अलीकडेच डोनाल्ड ट्रम्प यांनी या दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी करत थायलंड आणि कंबोडिया दोन्हीही देश सीज फायरसाठी चर्चा करण्यासाठी तयार झाल्याचं सुद्धा सांगितलंय. आता येऊयात मूळ मुद्द्यावर, ते म्हणजे या दोन्ही देशांमध्ये सुरू असलेल्या युद्धाचं कारण एकदम इंटरेस्टिंग आहे. या दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, त्याचं कारण आहे एक जुनं असं शिव मंदिर. या हिंदू मंदिरावरून हे दोन देश आपापसामध्ये भिडलेले आहेत. थायलंडचं म्हणणं आहे की हे मंदिर त्यांच्या सीमा प्रदेशात आहे, तर कंबोडियाचं म्हणणं आहे की हे मंदिर त्यांचं आहे. या दोघांच्या लढाईला मंदिराची भौगोलिक रचना सुद्धा कारणीभूत असल्याचं दिसतंय. मंदिराचा मुख्य रस्ता थायलंडमधून जातो, तर बाकी रस्ते म्हणजेच पूर्व आणि पश्चिमी रस्ते हे कंबोडियामधून जातात. त्यामुळे दोन्ही देश मंदिरावर आपला हक्क सांगताना दिसतात. शिवचं वाहन, नंदीची प्रतिमा, मंदिराची वास्तुकला, विशाल असं मैदान इथल्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन घडवतं. हे मंदिर युनेस्कोचं हेरिटेज साईट सुद्धा आहे. या मंदिराचा इतिहास आपण थोडक्यात समजून घेऊयात. थायलंड आणि कंबोडिया आधी एक साम्राज्य म्हणून ओळखलं जायचं. या साम्राज्याचं नाव होतं खमेर साम्राज्य. 13व्या शतकानंतर या साम्राज्याचं विभाजन व्हायला सुरुवात झाली. खमेर साम्राज्याच्या वेळेपासूनच हे मंदिर या दोन्ही देशांची सांस्कृतिक ओळख असल्याचा दावा हे दोन्ही देश करतात. प्रिह विहार नावाच्या डोंगरावर हे शिवमंदिर आहे. हे मंदिर प्रिह विहार नावानेच ओळखलं जातं. 118 वर्षापूर्वीचं हे प्राचीन मंदिर आहे. तेव्हापासूनच हे दोन देश या मंदिरासाठी झगडतायत. ही लढाई तेव्हा इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस मध्ये सुद्धा गेली होती. 1962 साली यावेळी कोर्टानं हे मंदिर कंबोडियाचं असल्याचा निकाल दिला होता.
हा निकाल थायलंडने काही मान्य केला नाही. 2008ला युनेस्कोची मान्यता या मंदिराला मिळाली. त्यानंतर हा वाद आणखीनच चिघळला. 2011 मध्ये सुद्धा दोन्ही देशांमध्ये या मंदिरावरून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. 2011ला जेव्हा संघर्ष टोकाला पोहोचला तेव्हा थायलंड इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस मध्ये गेलं. मंदिराच्या आजूबाजूला जमिनीवर थायलंडने हक्क सांगितला. 2013 मध्ये कंबोडियाच्याच बाजूने कोर्टाने निकाल दिला. थायलंडने या निर्णयाला अजूनही मान्य केलेलं नाहीये. तेव्हापासून ही लढाई सुरूच आहे. आता थेट या दोघांमध्ये मंदिरावरून युद्ध झालं. प्रश्न इथे हा उपस्थित होतोय की हे दोन्ही देश या मंदिरावर इतके प्रभावित का आहेत? तर त्याचं उत्तर असं आहे की थायलंड आणि कंबोडिया हे दोन्ही देश जरी बौद्ध बहुल देश असले तरी सुद्धा दोन्ही देशांमध्ये हिंदू धर्माचा खूप मोठा प्रभाव आहे. पूर्वी हिंदी महासागरातून होणाऱ्या व्यापारामुळे दक्षिण भारतातल्या संस्कृतीचा प्रभाव या देशांवर पाहायला मिळाला. कंबोडियामध्ये जवळजवळ 4000 हिंदू मंदिरं आहेत, तर थायलंडमध्ये 11,000 हिंदू मंदिरं आहेत. दोन्ही देशांमध्ये सुरुवातीपासूनच हिंदू धर्माला मोठं स्थान आहे. हे मंदिर दोन्ही देशांची सांस्कृतिक ओळख असल्याचा दावा हे दोन्ही देश करताना दिसतात. आता कंबोडिया आणि थायलंड या दोन्ही देशांची ताकद किती आहे ते सुद्धा आपण पाहूयात. कंबोडिया या देशाची लोकसंख्या 1 करोड 34 लाख इतकी आहे, तर थायलंडची लोकसंख्या 7 करोड 17 लाख इतकी आहे. सैन्याचा जर विचार केला तर कंबोडियाचं सैन्य हे पूर्ण जगामध्ये 95व्या क्रमांकावर आहे, तर थायलंडचं सैन्य 25व्या क्रमांकावर आहे. कंबोडियाचं क्षेत्रफळ हे 1,81,035 स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे, तर थायलंडचं क्षेत्रफळ 5,13,120 स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे. या दोन्ही देशांमध्ये सीज फायर झाल्याच्या चर्चा आता होत आहेत. या दोन्ही देशांमध्ये सीज फायर आता जरी होणार असलं तरी सुद्धा या दोन्ही देशांच्या युद्धामागचं कारण एक हिंदू मंदिर, एक शिव मंदिर आहे. ही फार मोठी गोष्ट समजली जातीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट सेक्शन मध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.